नमस्कार, मी ऑलिम्पियन अर्जुन पुरस्कार विजेता दत्तू भोकनळ. आज आपल्यासोबत ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये मेडल आणि स्टेटला मेडल आहे, नॅशनलला पार्टिसिपेट आहे असा धुळ्याचा मोईन शेख हा आपल्या Ayodhya Rowing Clubचा विद्यार्थी आहे आणि याने ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये मेडल घेतलं, नॅशनलला पार्टिसिपेट आहे हा. आणि खास करून याच्या घरात याचे वडील जे आहे ते PSI आहे आज रत्नागिरीमध्ये. तर आपण आज त्याला त्याच्या मनोगत जाणून घेण्यासाठी आपण त्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार मोईन.
नमस्कार.
पहिलं तर हे सांगा की आपण ज्या जिल्ह्यातून येतात त्या जिल्ह्यात रोईंगचं कुठली पार्श्वभूमी नाही आणि आपण ज्यावेळेस Ayodhya Rowing Club join करतात तर असं वेगळं नाही वाटत का ज्यावेळेस आपण Ayodhya Rowing Club join केला आणि आपण ज्या जिल्ह्यातून येतो किंवा आपल्या घरातून असं वातावरण नाही खेळाडूचं आणि आपल्याला अधिकारी होण्यासाठी खेळाचं सर्टिफिकेट पाहिजे, मग कसं हे बॅलन्स केलं तुम्ही की रोईंग करून?